अलीकडेच वाशीला एक सातवी आठवीतली मुलगी वडिलांचा अभ्यास कर अभ्यास कर आईवडिलांच्या किटकिटपायी घर सोडून पळून गेली होती आणि मग ते दुसऱ्या दिवशी सापडले. तर मुलांना हजारो लाखो रुपयाचे खेळणे महत्त्वाचे नाहीत. असे साधे दगडांसोबत जरी खेळले, त्यांच्या मनाने त्यांना विकसित होऊ द्या. आता ह्या बेबीला आजोबासोबत रोडवर बसणं, हे दगड खेळणं, घरात हजारो रुपयाचे खेळणे पडलेले आहेत, पण त्यापेक्षा हे अनमोल वाटतं. आणि म्हणून महाराष्ट्रातील सर्व पालकांनी हे आदर्श उदाहरण ठेवावं आणि आपल्या अपत्याला आता दिवाळीची सुट्टी आली की क्लासेस लावू नका, हा संस्कार क्लास, तो संस्कार क्लास, त्याला मनसोक्त त्याचं चिंतन करू द्या, ध्यान करू द्या, कारण ही आता राष्ट्रीय समस्या झालेली आहे. आणि म्हणून आजोबा हे नातवंडांचे आत्मविश्वासाचं, व्यक्तिमत्व विकासाचं केंद्र असतात. नातवंडांना असं मनसोक्त खेळू द्या. आपल्या पोटामध्ये ॲसिड तयार होत असतं, त्यामुळे कुठले जंतू बिंतू काही जात नाहीत, गेले तर ते मरून जातात. व्यक्तिमत्व विकासासाठी आजोबा हे पहिले गुरु असतात.